मित्रांनो नमस्कार. अखेर झाली सुरुवात, राणेंना सर्वात मोठा धक्का बसतोय. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. केंद्रीय मंत्री नारायण राणेंचे सुपुत्र तथा भाजपचे माजी खासदार निलेश राणे यांना पुणे महापालिकेने जोरदार झटका दिला आहे. महापालिकेच्या कर संकलन विभागाने येथील आर डेक्कन मॉलमधील मिळकतीचा सुमारे साडेतीन कोटी रुपयाचा कर थकल्याप्रकरणी निलेश राणे यांच्या मालमत्तेला सील ठोकण्याची कारवाई केली आहे. या कारवाईमुळे भाजपच्या गोटात एकच खळबळ माजली आहे. पुण्यातील डेक्कन भागातील आर डेक्कन मॉलमध्ये माजी खासदार निलेश राणे यांची मालमत्ता आहे. या मालमत्तेचा सुमारे तीन कोटी सत्याहत्तर लाख पंचावन्न हजार रुपयाचा कर निलेश राणे यांनी थकवला होता. या थकाव प्रकरणी महापालिकेच्या कर संकलन विभागाने राणे यांना अनेकदा नोटीस बजावली, पण त्यांनी कर भरणा केला नाही. अखेर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी मंगळवारी निलेश राणे यांच्या या मालमत्तेला सील ठोकले. या संबंधीच्या वृत्तानुसार महापालिकेने निलेश राणे यांच्या तीन मजल्याच्या मिळकतीचे वरचे दोन मजले सील केले आहेत. उल्लेखनीय बाब म्हणजे महापालिका प्रशासनाकडून अशा कारवाईचा नेहमीच गाजावाजा केला जातो, पण या प्रकरणी करण्यात आलेली कारवाई अत्यंत गोपनीय ठेवण्यात आली आहे. यामुळे देखील आश्चर्य व्यक्त केले जात आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये व्यक्त करा. धन्यवाद.